ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
फाटकी साडी कुठे गेली? अजून हातात आहे, अजून हातात आहे.
तुम्ही बोलता, कोण बोलता सांगा.
बोलतात.
ठीक आहे, बोला मॅडम, कशासाठी आला होता जिल्हाधिकारी कार्यालय?
नमस्कार, आज मी या ठिकाणी खासदार अपक्ष खासदारकीसाठी जे फॉर्म भरलेला होता.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. मागे कशासाठी आला होता पुन्हा एकदा सांगा.
अं, मी खासदारकीसाठी इच्छुक म्हणून फॉर्म भरलेला होता अपक्ष म्हणून, अं, कारण सर्व माझ्या कार्यकर्त्यांसोबत आम्ही म्हणणं मांडलं, आपण थांबायचं का नाही. या कार्यकर्त्याचं म- म्हणणं आहे की मॅडम ह्यावेळेस नका. आम्ही सांगितले आहे का म्हणलं, मी कार्यकर्त्याचं ऐकून त्यांनी माघार घेतली.
बरं, आता काय आव्हान कराल, कुणाला आव्हान कराल?
पाठिंबा, पाठिंबा, पाठिंबा कुणाला असणार आहे?
तयार नाही आजची स्क्रिप्ट.
अजून अजून विचार केला नाही या, बघूया.
आजची स्क्रिप्ट नाही हो, काय जमली नाही आहे. कसं पाठ करून घेतली होती दहा दिवस.